मित्र हो, नमस्कार. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा निवडणुका भरात आल्या असताना वेगळ्या वेगळ्या पक्षाने जे जाहीरनामे प्रसिद्ध केलेले आहेत ते तुमच्या कानावर आले असतील किंवा नसतील. भारतातल्या राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्याचे एक वैशिष्ट्य असतं. निवडणुकीच्या काळात मते मिळवण्यासाठी भरमसाठ आश्वासनं, भरमसाठ घोषणा याला ते जाहीरनामे म्हणतात. हे जे जाहीरनामे असतात ते प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्ध होतात आणि अपवादात्मक एखादा पक्ष ते जाहीरनामे घरोघर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. माध्यमांचा विस्तार आणि प्रभाव वाढल्यामुळं घरोघर कागदातले जाहीरनामे घेऊन जाण्याची काही आवश्यकता पण उरलेली नाही आहे. पण आपला मुद्दा असा आहे की हे जे राजकीय पक्षांचे जाहीरनामे आहेत ते प्रसिद्ध करताना ते किती गंभीर असतात आणि किती लोक ते जाहीरनामे वाचतात. जर कोणी अभ्यासच करायचं ठरवलं तर असं लक्षात येईल की शंभरातल्या नव्याण्णव लोकांनी जाहीरनामे वाचलेले असतात आणि जो एखादा वाचतो तो आपण वाचलेल्या जाहीरनाम्याचा निवडणुकीत आणि निवडणुकीनंतर काय परिणाम झाला याचा विचार कधी करत नाही. सामान्य माणसाचं सरण स्मरण अल्पजीवी असतं अशी एक भूमिका घेऊन काही पद्धतीचे जाहीरनामे करायचे आणि ते प्रसिद्ध करायचे असा एक पायंडा आपल्या देशात पडलेला आहे. आपल्या देशात दोन मोठे पक्ष किंवा आघाड्या आहेत. एक bjp ची आहे आणि congress ची आहे. सर्वात प्रथम congress ने जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्याला न्यायपत्र असं नाव दिलं. राहुल गांधींनी दोन वेळा भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने न्यायाची कल्पना मांडली आणि त्या कल्पनेचं प्रतिबिंब congress च्या जाहीरनाम्यात पडणं अपेक्षित होतं, तसं ते पडलेले आहे. गेली काही वर्षे मतं मिळवण्याचं तंत्र बदललेलं आहे आणि ते तंत्र म्हणजे आपण लोकांना भरमसाठ देऊ करायचं आणि त्याच्या बदल्यामध्ये त्याचं मत मागायचं. या तंत्राला सुरुवात दोन हजार चौदामध्ये झाली. प्रत्येकाच्या अकाउंटवर पंधरा लाख रुपये जमा होतील असं भाजपनं आश्वासन दिलं, पण पंधरा पैसे पण कुणाच्या नावावर जमा झालेले नाही आहेत. आता जे काय पाच सहाशे जमा होतात ते लोकांना वाटतं की ते मोदींनी जमा केलेले आहेत. प्रत्यक्षात ते राज्य शासनाच्या शेतीविषयक योजनातून, काही सबसिडीतून हे पैसे जमा होतात, ज्याला आपण मोदीची गॅरंटी असं म्हणायला लागतो. मुद्दा हा आहे की लोकांना वेगळ्या वेगळ्या गोष्टीची प्रलोभनं दाखवायची, आश्वासनं द्यायची आणि भावनिक वातावरण तयार करून त्यांच्या मताला हात घालायचा.
हे काम जाहीरनामे करत आलेले आहेत. जाहीरनाम्याचा नि परिणाम निवडणूक निकालानंतर काय होतो हे पाहण्यासाठी आपल्याकडे काही स्वतंत्र एजन्सी नाही आणि नागरिकही त्याचा कधी उच्चार करत नाहीत. मतदारांना हे देतो, ते देतो, लाखो करोडपती बनवतो, तुम्हाला मोफत धान्य देतो, तुम्हाला मोफत घर देतो, तुमच्या नावावर पैसे पाठवतो, असं हे देण्याचं स्वरूप जाहीरनाम्याला प्राप्त झालेलं आहे. त्या बॅकग्राऊंडवर congress चा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे. दोन तीन वेगळ्या गोष्टी सोडल्या तर congress च्या जाहीरनाम्यातसुद्धा भरभरून देण्याचीच आश्वासन आहेत. ते पण एक लाख रुपये देणार आहेत, ते पण घरं बांधणार आहेत, ते पण अजून काय काहीतरी मतदारांना देऊ पाहत आहेत. जे भाजप आणि दक्षिणेकडचे पक्ष करत होते तसाच congress चाही जाहीरनामा आहे. त्या जाहीरनाम्याचा मुख्य हेतू न्याय आहे, पण तो न्याय कोणता हे समजत नाही. न्यायाचे वेगळे वेगळे प्रकार आहेत. न्याय आहे, सामाजिक न्याय आहे, आर्थिक न्याय आहे, राजकीय न्याय आहे, नैसर्गिक न्याय आहे. यापैकी कोणता न्याय हा पक्ष देणार आहे याचा उलगडा होत नाही आहे. पण तरीसुद्धा या न्याय जाहीरनाम्यामध्ये, न्यायपत्रामध्ये समाजातल्या वंचित घटकांचा, दलितांचा, त्यांच्या सामाजिक सुरक्षिततेचा, त्यांच्या प्रतिष्ठेचा एक वेगळ्या पद्धतीने विचार केलेला आहे, जो अन्य जाहीरनाम्यामध्ये नाही आहे. भाजपने तरी एका ओळीमध्ये ह्या सगळ्या वंचित घटकाचं भलं कसं होईल हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. वंचित घटकाचं भलं केवळ भाकरी देऊन होत नाही, भाकरीबरोबरच त्यांना सामाजिक सुरक्षितता लागते, त्यांना प्रतिष्ठा लागते, त्यांना आपण ह्या देशात निवांत राहतो आहोत, सुरक्षित राहतो आहोत अशी एक भावना तयार करण्याची गरज असते. गेल्या दहा वर्षामध्ये या भावनेला तडा गेलेला आहे आणि गेली दहा वर्षे दलितांच्यावरच्या अन्यायाने, वेगळ्या वेगळ्या धर्मियातील संघर्षाने, मग तो संघर्ष मणिपूरचा असो किंवा कुठल्या तरी महिला मुस मुस्लिम महिलेचा असो, ही संघर्षाने भरलेली सगळी गोष्टी आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा संघर्ष आपण कमी कसा करणार याच्यावर भाजप काही बोलत नाही. भाजपने सुद्धा आपल्या जाहीरनाम्याला भाजपचा जाहीरनामा मोदी की गॅरंटी असं म्हटलेलं आहे. म्हणजे जाहीरनाम्याचं नावच मोदी की गॅरंटी आहे. कोणत्याही पक्षाचा जाहीरनामा त्याच्या नेत्याच्या नावाने किंवा त्याच्या नेत्याच्या कर्तृत्वाने प्रसिद्ध होत नसतो. पण भाजप जो शिस्तबद्ध पक्ष मानतो स्वतःला, जो सुसंस्कृत मानतो, जो नैतिक पक्ष स्वतःला समजतो, त्याने आपला जाहीरनामा मोदींच्या नावाने प्रसिद्ध केलेला आहे आणि तो सगळा जाहीरनामा मोदीच्या गॅरंटीने भरलेला आहे. आता अशी वेळ का आली bjpवर?
काय बी जे पीपेक्षा मोदी मोठे झालेले आहेत की मोदीपेक्षा bjp छोटा झालेला आहे? हे असं का करावं लागलं बी जे पीला की सगळी निवडणूक एका व्यक्तीच्या भोवती केंद्रित करावी लागली? आणि त्या जाहीरनाम्यातल्या गोष्टी पाहिल्या तर आम्ही खूप भरभरून देणार आहोत, आम्ही ऐंशी कोटी लोकांना पुन्हा पाच वर्षे मोफत अन्नधान्य देणार आहोत, आम्ही गॅस देणार आहोत, आम्ही वीज देणार आहोत, आम्ही नोकरी देणार आहोत. पण ह्या सगळ्या गोष्टी कशा द्यायच्या आहेत हे कुठे जाहीरनामा बोलत नाही. याशिवाय देशातल्या बहुसंख्य महिलांना लखपती करणार आहे मोदी. लखपती म्हणजे काय? त्यांना मनी ऑर्डर पाठवायची आणि ते लाख रुपये झाले की त्या लखपती झाल्या अशा समजायच्या. खरं म्हणजे लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये काहीतरी देऊन काहीतरी मतं मागणं, काहीतरी प्रलोभनं दाखवून मतं मागणं ही गोष्ट नैतिकतेच्या चौकटीत बसणार नाहीच आहे. पण सगळ्यांनाच याचं भान सुटलेलं आहे. दक्षिणेतल्या पक्षांचे तर जाहीरनामे याही पुढे जातात आणि प्रत्येकानं स्पर्धा स्पर्धा सुरू केलेली आहे प्रत्येकाने की आपण किती भरभरून लोकांना देऊ शकतो. गॅसपासून रोख पैशापर्यंत, धान्यापासून कपड्यापर्यंत, घरापासून स्वच्छतागृहापर्यंत, विजेपासून अजून कशापर्यंत ही एक देण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. आपल्याला काहीतरी मिळणार असेल तर स्वाभाविक ते घेताना आपल्या मनावर परिणाम होऊ शकतो. जो देतोय त्याच्या बाजूला उभं राहण्याची एक मनोवृत्ती तयार होते आणि या मनोवृत्तीला खत पाणी घालण्याचं काम राजकीय पक्ष करीत आहेत. आपण थोडं तीस चाळीस वर्षे जाऊन मागं पाहिलं तर त्या काळातल्या पक्षांचे जाहीरनामे कसे होते? congress चा कसा असायचा, कम्युनिस्टांचे कसे असायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचे जाहीरनामे कसे असायचे. आंबेडकरांच्या पक्षांचे जाहीरनामे तर सर्वश्रेष्ठ मानले जायचे, कारण त्या जाहीरनाम्यात आपल्या देशाचा, देशातला केंद्र राज्य संबंधाचा, भाषेचा, प्रदेशाचा, पाणी वाटपाचा, लष्कराचा, शिक्षणाचा, एवढंच नव्हे तर जगाच्या पाठीवर भारत कुणाशी कसं वागणार आहे याचासुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भाव असायचा. एखाद्याने अशा जाहीरनाम्यावर वारंवार संशोधन करावं, पी एच डी करावी आणि बाबासाहेबांची दृष्टी जाहीरनाम्यातून किती व्यापक पटावर जात होती हे समजून घ्यावं, असे ते जाहीरनामे होते. या जाहीरनाम्याने जाहीरनाम्यात कुणालाही असं म्हटलेलं नव्हतं की आम्ही तुम्हाला मनी ऑर्डर देऊन लखपती करतो, आम्ही तुम्हाला फुकट घालून जगवतो, जेवायला घालून जगवतो, अशी आश्वासनं कधीच कोणी दिली नव्हती. तर माणसाला स्वतः घडण्यासाठी त्याला संधी कशा उपलब्ध करून दिली जातील आणि तो स्वावलंबी कसा होईल याचा विचार बहुतेक जाहीरनाम्यामध्ये असायचा. त्याला रोजगारीचं साधन द्यायचं, त्याला रोजगाराचं प्रमाण त्याचं किती रुपये आहे ते किती रुपये झालं पाहिजे याच्यावर बघायचं. त्याच्या आरोग्याचा विचार होता, त्याच्या शिक्षणाचा होता, त्याच्या संस्कृतीचा विचार होता. राज्या राज्यामध्ये सुरू झालेले कलह, भाषिक असतील, पाणी वाटपाचे असतील, सीमा प्रश्नातले असतील, ते संपवायचे कसे आणि देश एकसंध कसा करायचा याची अतिशय खोलवर चर्चा बहुतेक जाहीरनाम्यामध्ये केलेली असायची. शेतकरी कामगार पक्ष हा तसा छोटा पक्ष होता, पण त्याचा जाहीरनामा हा सगळ्या जगाचा विचार करणारा असायचा. लाल निशाण पक्ष आणखीन छोटा असायचा, पण त्याच्या जाहीरनाम्यात जागतिक महासत्तापासून, औद्योगिक क्रांत्यापासून भारतातल्या भांडवलशाहीपर्यंत सगळ्यांचा विचार असायचा. पण आता हे जाहीरनामे आणि ते पक्षसुद्धा मागे पडलेले आहेत आणि लोकसुद्धा की कोण व्यापक विचार करतो याऐवजी कोण आपल्याला झटपट आपलं भलं करतो याच्या मागे लागताना दिसत आहेत, कारण त्यांची मानसिकता राजकीय पक्षांनीच तशी तयार केलेली आहे. शेवटी फुकट देण्याला मर्यादा असतात. तुम्ही देणार कुठून? तुमचा देश अजूनही विकसनशील असेल, तुमचा देश हे अजून दारिद्र्यरेषेत असेल जगाच्या पातळीवर. तुम्ही कितीही आम्ही तीन नंबरला आहे आणि दोन नंबरला आहे म्हणत असला तर ह्या घोषणा आहेत, वास्तव तसं नाही आहे. कारण मी नेहमी सांगत आलो की ऐंशी कोटी लोक सरकारकडून पाठवलेलं धान्य खाऊन जगत असेल तर तो देश बलवान कसा काय असू शकतो? देश बलवान होणं याचा अर्थ शस्त्रसज्ज होणं नाही आहे, तो तर महत्त्वाचा भाग आहेच. देश बलवान होणं याचा अर्थ इथला प्रत्येक माणूस स्वावलंबी होणं, रोजगाराला पात्र होणं, प्रतिष्ठापूर्ण त्यांनी आयुष्य जगणं, याला देश बलवान होणं असं म्हणतात. पण आपण माणसापासून कोणत्या तरी भंपक अशा कल्पनेपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि निवडणुकीपर्यंत निवडणुकीमध्येही त्याच कल्पना आपण राबवत आहोत. या कल्पनाचा अर्थ काय? या कल्पनातून काही मताची लालसा व्यक्त केली जाते का? या कल्पनेतून मतदारांचं नको तेवढं लांगुल चालन केले जातं का? याचा विचार आपण करायला हवा, मतदारांनी करायला हवा. कारण अजूनही मतदानाचे काही राऊंड शिल्लक आहेत, ते पूर्ण करताना तरी आपण डोळ्यासमोर जाहीरनामा आणि त्यातल्या भंपक घोषणा आणाव्यात अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.